रामकृष्ण हरी. जन्माष्टमीनिमित्त सादर करीत आहे संत नामदेव महाराजांची पारंपरिक गवळण. बाळस गुणगुणाचे तान्हे गे, बाळस गुणगुणाचे तान्हे, बाळ दिसते गोजिरवाने गे, बाळ दिसते गोजिरवाने, काय सांगता गाऱ्हाणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाऱ्हाणे गे गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा गे, श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा गे, याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी. 5 वर्षाचे माझे बाळ गे, 5 वर्षाचे माझे बाळ, अंगणी खेळे खेळ ग, अंगणी खेळे खेळ, कालटिकाची घेता आळ गे गोकुळच्या नारी, कालटिकाची घेता आळ गे गोकुळच्या नारी. सावळा गे चिमणा माझा गे, सावळा गे चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा गे, गवळणीत खेळे राजा, तुम्ही एवढ्या ढाल गजा गे गोकुळच्या नारी, तुम्ही एवढ्या ढाल गजा गे गोकुळच्या नारी. तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा गे, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, आळ घेता या गोपाळा गे, आळ घेता या गोपाळा, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी, तुम्ही ठाईच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपवून याची गोटी गे, तुम्ही लपवून याची गोटी, लागता याचे पाठी गे, लागता याचे पाठी, ही एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी, ही एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपवून याचा भोवरा गे, तुम्ही लपवून याचा भोवरा, आळ घेता शारंग धरा गे, आळ घेता शारंग धरा, तुम्ही 12 घरच्या 12 गे गोकुळच्या नारी, तुम्ही 12 घरच्या 12 गे गोकुळच्या नारी. हा ब्रह्मविधीचा जनिता गे, हा ब्रह्मविधीचा जनिता, तुम्ही याला धरू पाहता गे, तुम्ही याला धरू पाहता, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. नामा म्हणे यशोदेशी, नामा म्हणे यशोदेशी, हा तुझा गे ऋषिकेशी, हा तुझा गे ऋषिकेशी, का छळीतो आम्हाशी गे गोकुळच्या नारी, का छळीतो आम्हाशी गे गोकुळच्या नारी. बाळ सगुण गुणाचे तान्हे गे, बाळ सगुण गुणाचे तान्हे, बाळ दिसते गोजिरवाणे गे, बाळ दिसते गोजिरवाणे, काय सांगता गाऱ्हाणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाऱ्हाणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाऱ्हाणे गे गोकुळच्या नारी. जय श्रीकृष्ण.